जय गोर, जय सेवालाल, जय रामराव बापू, जय वसंतराव नाईक, जय नायक काशीनाथ. पूरे महाराष्ट्र मार याडियो भाईयो भेनो सगाशण गणगोत नाने मोठे न मार हात जोडन पगू पडन विनंतीच, तमार बेटा केन, तमार सगाशण केन, तमार नानक्या भाई समजन आजी एकदा कळकळी विनंती करू छु की सवार तीस तारखेनं आपण समृद्धी हायवे मार्गे पर मालेगामेन जिल्हा वाशिम आत एक समृद्धी हायवे रोको आंदोलन आपण करेचा, रास्ता रोको आंदोलन करेचा आणि ये आंदोलन सारू पुरेर पुरो तांडो एकही मनक्या घर रेवाळची यार काळजी આપણે लेरच. कहा कतो ही एस टी आरक्षण આપણે जीवन मरणेरो प्रश्नच, आयवाळे हजारो पिढीरो भलो हेवाळो प्रश्नच, ही वात माथेमा આપણે लेरच. मार याडियो भाईयो भेनो तमार कोई दिशाभूल कर सकच की बा मुख्यमंत्री आपणे वेळ देना कोच, આપણે आंदोलन जाहीर गरज छे नी, अशी काही अफवा कर सकच किंवा आजी काही अफवा पसरा सकच, तर ये पर बिलकुल भरोसो करेर छे नी. मुख्यमंत्री वेळ देना को म्हणजे आरक्षण मळगो हानू कतीच छे नी. आपणे हातेम जते ताणी कुणसोई लेखी पत्र मळेनी वते ताणी तल्ली आत्राई के पर भरोसो आपण करता आवाळ छे नी, ई वात ध्यानेम रखाडो. मार याडियो भाई बहनो तमेन माला मेणो आजेर एक छोरारो एक मृत्यू पकडताळीन आबे ताणी आपणे समाजेर एस टी आरक्षणे सारू पाच नौ जवान चिचापर वनूर जिंदगी कुर्बान करनाकेच, वो शहीद हेकेच, वनूर याडी बापेर तमने सोगन छ, काई बी हेगो तो चाले पुरे पुरो तांडो एक दन समाजे सारू काम धंधो छोडन આપણે कुणसी हलतेर माई सवार तीस तारखेना प्रभाती ग्यारह वाजता समृद्धी हायवे रोके सारू मालेगामेन आयरच आयरच करतो आयरच. तमार एक भाई करन नानक्या बेटा करन तमार सदाशण करन मार हात जोडून विनंतीच. जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ.